मला कळत नाही, तू व्यवस्थित दे फक्त काय द्यायचं.
तुम्ही घेऊन जा विश्वासावर.
मित्रांनो, आपल्याकडे आज आहे बेत चिकनचा. चिकन घेऊन आलो, चिकन स्वच्छ धुतलेलं आहे. आता त्याचं मॅरिनेशन करायचं आहे आपल्याला. तर आपले आचारी आता त्याला मॅरिनेशन करतायत. चिकनची चव वाढावी म्हणून त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं. जवळपास पंधरा वीस मिनटं, अर्धा तास जे शक्य असेल तेवढ्या वेळ ते ठेवून द्यायचं झाकून. हे चुलीचं सेटअप आपण लावतो आहे. आपल्याकडे गॅस पण आहे, पण शक्यतो आपण काळी भाजी असेल तर असं चुलीवर करतो. आणि हा आमचा पर्यायी मार्ग आहे, जर कधी गॅस टाकी संपलीच तर आम्ही चुलीचा वापर करतो. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आजची आपली भाजी इथे बनते आहे चुलीवरती. भाजी बनवणारे आचार्य आहेत या ठिकाणी आणि खाणारे घरात पळून गेलेले आहेत. तुम्ही जेवताना या मग दाखवतो. तर आपण आता कांदा टाकलेला आहे. कांदा थोडासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि चिकन आपण जे मॅरिनेट केलेलं होतं ते मॅरिनेट झालेलं चिकन आपण आता कढईत टाकू. त्याला किती वेळ भाजावं लागेल आता माहिती देण्यास नकार या ठिकाणी. मस्त मंद आचेवर चिकन आपण आता कढईत टाकलेलं आहे आणि काही वेळ ते आता झाकून ठेवायचं आहे. कांदा आणि गरम तेलामध्ये चिकन मस्त परतवलेलं आहे. त्याच्यावर आता झाकण आणि झाकणामध्ये वरतून येणार पाणी. पाणी का टाकतात असं विचारल्यावर आचार्यांनी आपल्याला सांगितलं की खाली चिकन लागलं नाही पाहिजे म्हणून त्यात पाणी टाकलं जातं. तुम्हाला चिकनची भाजी येत नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्ही भाजी शिकून जाणार. तर मित्रांनो, जवळपास पंधरा मिनटं झालेले आहेत. हे पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे भाजीला. चिकन शिजले की नाही ते आता आपण चेक करू.
नाही, अजून नाही शिजले.
अजून नाही शिजलेलं आहे. आणि हे फुकट खाणारे तोंड लपवत आहेत.
दूर जातो, दूर जात तिच्या.
दूर जात आहे, दूर जात आहे, पण तू शिकली पाहिजे.
येतं तिला.
गॅस, चूल सगळ्यांचा वापर करता आला पाहिजे. हे इकडे काय ताटलीमध्ये?
हे मसाले काढून ठेवलेले ते आता भाजायचे.
असं म्हणजे अजून बरंच प्रिपरेशन बाकी आहे. मसाले भाजायचे आहेत अजून. आपण थोडेसे मसाले पाहूयात मित्रांनो. हे खडे मसाले आहेत. तेजपत्ता, जिरा, धना, मीठ, खसखस, तीळ. वा वा. इकडे आहे टोमॅटो, कांदा, अद्रक, कोथिंबीर, किसलेलं खोबरं. अशा पद्धतीने आपलं अप्रतिम असं चविष्ट जेवण चुलीवरती बनणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू करा, पूर्ण प्रोसेस बघा.
आता आपला तयार होतो आहे मसाला. हे ओल्या मसाल्याचं वाटण, याच्यामध्ये कापलेला कांदा, कोथिंबीर अजून कापायची बाकी आहे, टोमॅटो, अद्रक, मिरची आणि किसलेलं खोबरं ते आता ग्राइंड होणार आहे. हा एक खडा मसाला याच्यामध्ये आहे. बोलो इकडं काय करू राहिली पण या भाऊ उकळी ना भाऊ, उकळी उकळी.
जास्त झाले.
आता याचा सूप काढायचं आहे का आपल्याला?
हो मग सूप काढावं लागेल, दादाला आवडतं.
प्रत्येक दादासाठी सूप काढायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही आत्तापर्यंत त्याची प्रोसेस बघितली.
पोळी आणून द्या त्याला.
या ठिकाणी
चम्मच
चेकअप करण्याचं काम चालू आहे.
नाही, सूप प्यायचं.
हा ना, मग सूप कसं झालं आहे ते बघते आमची पूर्वा दिदी.
कसं ते तयार नाही भाजी, सूप आहे फक्त.
मग अरे हो ना, मग त्याची चव कशी काय कसं?
सूपला काय, सूपला काय राहत?
हो सांगा ना लवकर.
गरम आहे
गरम आहे, ठीक आहे. आपण इकडे काही लक्ष देऊ थोडंसं.
बापरे, चटके बस.
सार्थ अभिमान आहे. दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा माझी बायको चुलीवरती स्वयंपाक करते, गॅस असताना सुद्धा.
शिजलंय
आता हे तपासणी झालेली आहे, या ठिकाणी शिजलेलं आहे,
तरी थोडं उकळू देऊ.
तरी थोडं उकळू द्या.
हे थांब, उकळू दे थोडं.
तर मित्रांनो, आता असा वाद आहे की भाजी रस्सा करायची आहे की ग्रेव्ही करायची आहे. तर मी त्यांना पर्याय दिला, जागावर घट घट्ट भाजी करा, असं आमच्या भाषेमध्ये जागावर घट करा दिला.
तुम्ही कोणते आमची भाषा म्हणजे तुम्ही कोणते का तुमची भाषा म्हणजे तुम्ही काय?
हॉटेलसारखं घटघट, लई पातळ पाणी काय करण्यात मजा नाही, घट भाजी करा. फक्त भातात चोरून खायची आहे का?
नाही हो,
भातात चुरून खाते.
हा ना, काही काही बोलता.
अतिशय मंद अशा पद्धतीने, मंद अशा वेगाने या ठिकाणी
देऊ का काढून?
भाजी तर उकळते आहे, पण तयार व्हायला खूप वेळ लागतो आहे आणि तो मोह थांबवत नाही आहे आमच्याकडनं.
आता घेऊ काढून.
ठीक आहे, आता पुढची प्रक्रिया मला माहीत नाही आहे. करा आता पुढे काय करायचं आहे. प्रेक्षक आतुरतेने वाट बघताय, तुम्ही पुढे काय करू शकतात.
हे
नाही नाही. हा हा हा.
एक पिसाळी
दे.
तुला घेतलंय त्यांनी.
रस्सा बी घे थोडासा,
अहो रस्सा नाही ते सूप आहे, अजून भाजी तयार नाही, तयार नाही भाजी.
सूप घे थोडंसं, सूप घे. भाजी अजून तयार नाही आहे.
नाही झालेलं काय?
पूर्ण नाही होईल अजून.
होऊ दे का?
आता पुढील प्रक्रियेला वेग आलेला आहे. आता हे चिकन आपण दुसऱ्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि मग हे मसाल्याचं प्रिपरेशन करायचं आहे. हे थोडंसं कमी शिजलेलं असेल, कच्चं असेल तर काय टेन्शन घ्यायचं नाही.
नाही नाही शिजलंय.
नं शिजलेलं आहेच, पण मग नंतरही थोडंसं भाजी उकळते त्यावेळेला कामात येतं ते. इसको करते हैं बाजू में और लगते हैं अगले काम को. या ठिकाणी वादाचा मुद्दा आहे, जास्त बडबड करणे आचार्यांना मान्य नाही.
हे पण टाकणार आहे का?
नाही काय आपलं. हो थांबा, तेल लय मागे, थांबा. हां टाक.
झाकण दे का? लय मागे म्हणजे भाजीला नाही, आता हे भाजते अजून.
बर, तर टाकलेलं आहे तेल आणि हा सुक्का मसाला, खडा मसाला चालला आहे कढईमध्ये. लवंग गेलेला आहे मध्ये, धने, तेजपत्ता,
मिक्सरचं भांड आलं ना.
जिरे, मीठ, खसखस आणि तीळ.
मीठ नाही, मीठ नाही, मीठ नाही,
मीठ नाही, मिठाला थांबून घ्या. नाही बरोबर आहे, आपलं पाहून त्यांनी भाजी बनवायची व्हायची खारट.
नाही नाही मीठ नंतर दळताना मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं ते, याच्यात काही गरज नाही. हो हो ते पण.
कंटिन्यू.
हा खडा मसाला भाजून घेतला आहे थोडंसं तेल टाकून, तो आता काढून घेऊ आपण.
बरं, तेल जरा जास्त झालं असं नाही वाटत का?
हां मग तुम्ही तेल दाखवणार होते ना, मग म्हटलं आता न टाकता कसं काय, नाही टाकलं तरी चालतं.
अगं लय कष्टाचे पैसे आहे का, असे तेलात नका घालू तुम्ही.
हां आणि तुम्ही म्हणे तेल दाखव तेल दाखव.
ओके मित्रांनो, पाठीमागून पोरगी चिमटे घेते, आवाज तर बडबड, बुक्की पण मारली, मोबाईल हललेला आहे. कढई काळी झाली बिचारी जळून जळून. आता तिच्यात गेलाय कांदा, कांदा तडफडतोय, तडतड तडतड तडतड, मरणाची गरम झाली ती कढई.
हम्म.
तर हा कांदा भाजायला किती वेळ लागू शकतो? जाळ पण आपण जरा कमी केलेला आहे, कारण ते थोडे नाजूक पदार्थ आहेत.
आता कांदा कढईच्या बाहेर आणि त्यानंतर मग बाकीचं खोबरं मला वाटतं आता येईल.
हं, खोबरं आहे अजून.
थोडी वेळ खाऊ प्रक्रिया आहे. आता हे परत थंड पण होईल, परत मिक्सरमध्ये पण जाईल. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की आपण धने, तेजपत्ता आणि ते पहिले भाजून घेतलं, त्याच्यानंतर कांदा परतवून घेतला आणि मग नंबर आला आपल्या खोबऱ्याचा. तर खोबरं एक पाच मिनटं थोडं लालसर होईपर्यंत आपण त्याला भाजून घेऊयात. मग आता नंबर आला आहे टोमॅटो आणि अद्रक मिरचीचा.
चूल चांगली जोरात झाली. बस का आता?
बघा तुमचा अंदाज किती भाजायचा आहे. तर मित्रांनो, आपण आता जाणून घेऊया की काय काय केलं जाईल. बाकीचं तुम्ही बघितलंच आहे आधीचं.
आता तेल टाकायचं,
ओके,
जसं तुम्हाला जसं आवडेल तसं,
कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तेल टाकायचं.
कमी जास्त आवडीनुसार. काही ना ऑइली नाही आवडत.
बरोबर आहे.
मसाला डबा नंतर.
चुलीला मंद ठेवायचं का?
हा थोडं मिडियमच बरं आहे, खूप जास्त काय. कसं आपण वाटणामध्ये घेतलेले जिरे ते.
बरं, काय काय टाकाल ते सांगत चला.
हा जिरे टाकले थोडेसे, फक्त ठेवते इथं खाली. आता आपण तो मसाला सर्व भाजून घेतला होता ना, तो असा छान वाटून तो आता वाटून घेतलेला आहे.
हां हां, अरे वा, इतकं भारी बनलं. याला वाटण म्हणतात. जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिले ते मसाल्याचं वाटण केलं.
आता ते भाजून घ्याय तळून घ्यायचं तेलामध्ये.
बरं, जरा जास्त झालं असं नाही वाटत का?
मग ग्रेव्ही करायची ना.
ओके,
थांबा एक मिनिट.
बंद. हलवत नाही राहील तर जळून जातं का?
हां खाली जाऊन जाईल मग. आपली चूल किती चालू आहे त्याच्यावर आहे ना.
बरं,
तशी चूल मी कमी केली आहे, भरपूर झालं.
याला साधारण किती वेळ भाजायचं?
पाच एक मिनटं भाजायचं, कारण आधी भा भाजून घेतलेला आहे ना तो, त्याच्यामुळे काय आधी भाजलेला आहे छान.
ओके.
आता फक्त हा तेलामध्ये त्याचा कच्चेपणा काही राहिला असेल तो निघून.
म्हणजे काळ्या भाजीला चव येण्यासाठी हा मसाला फार गरजेचा आहे. याची थेरी जमली.
कोथिंबीर कापून आणशील.
जवळपास पाच मिनिटं हा मसाला भाजल्यानंतर त्याला तेल सुटलेलं आहे मस्तपैकी. ही थेरी असते
आता आपले घरगुती मसाले टाकायचे आहेत त्याच्यात.
घरगुती मसाला.
घरगुती मसाल्यांचीच आवडते आपल्याला. काळा मसाला, हळद, हा कलरचा मसाला आहे
बरं, तरी येईल बघ कलरचा मसाला.
तर येईल. हां, अंदाजा अंदाजाने दळताना मिरची घेतलेली होती एक, त्याच्यामुळे आता अंदाजानेच मसाले घ्यायचे, नाही तर व्हायची तिखट.
ओके. मुलं लहान लहान आहे त्यामुळे जास्त तिखट भाजी आम्ही खात नाही. तर अशा पद्धतीने ही चिकनची भाजी चुलीवरची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा.
आता आपलं शिजलेलं चिकन त्याच्यात टाकूया.
बरं, शिजलेलं चिकन
थेंबर पाणी टाक त्याच्यात.
सांडशी नाही घेतलं पकडायला,
घेते ना,
कारण खालून एवढी जाळ चालू आहे.
जाळ जास्त झाला आहे.
वाव, आता याच्यात जर पाणी नाही टाकलं तर किती भारी लागेल,
मग ग्रेव्हीच म्हणते ती, ग्रेव्हीच करू का?
जास्त घट्ट होईल.
भारी लागेल ना पण मग. बोला.
थांबा थांबा.
नको बरं टाक, चला शिजणार आहे
शिजणार आहे ना अजून थोडं.
बस.
मिक्सरचं भांडं पण धुवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातला मसाला आपल्या भाजीत जातो.
ग्रेव्हीच करायची ती आता, आटला अजून घट्ट होईल.
बरं,
ग्रेव्हीच आवडते मुलांना. कोथिंबीर टाकायची वरतून.
म्हणजे आणि जर कोणाला रस्सा पाहिजे असेल पातळ मग
मग पाणी वाढवायचं ना, पाणी मसाले ज्याला जसं तिखट लागेल तसं.
आणि वाढवायचं. आता हे भाताबरोबर खायचं आहे का आपल्याला?
नाही नाही, भाकरी करायची आहे आता, चुलीवरच भाकरी आणि भात करते ना.
अरे वा, चुलीवरची भाजी, चुलीवरची भाकर आणि चुलीवरचा भात.
आता आता ही भाजी बाजूला केली का भाकरी करून घेते.
आता हे किती वेळ ठेवायची चुलीवर?
ठेवू दहा एक मिनटं, पाच दहा मिनटं
ओके, दहा दहा एक मिनटं चुलीवर मस्त भाजी उकळत राहील.
उकळत राहील ते, जेवढी छान उकळेल तेवढी छान लागेल.
तर आम्ही अशा टेस्टी टेस्टी रेसिपी करत असतो. आम्ही याच्या आधी बरं,
आता हे अजून आटल अजून.
लगेच उकळायला लागली होती.
मग ते ऑलरेडी कढई गरम, मसाले गरम, ते चिकन शिजवलेलं ते सर्व गरमच होतं ना.
तर मित्रांनो, हे अर्धा किलो चिकनची आपण भाजी बनवली आणि ती भाजी आपण चुलीवरती बनवली, तिला एक वेगळी चव येणार आहे. आणि अशा पद्धतीने मस्तपैकी तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहिला. आपण त्याच्यामध्ये कुठले कुठले मसाले वापरले त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करून घ्यायचं. रस्सा पण तुम्ही वाढवू शकता, पातळ करू शकता, तिखट कसं पाहिजे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. तर अशी चिकनची भाजी आता फायनली तयार झालेली आहे. एक दहा मिनटं ती आता उकळत राहील. तर चला व्हिडिओला आता मी एंड करतो.
Okay bye
आचार्यांचे thank you.
bye.
आणि हे मदत करणारे पळून गेलेले आहेत. अशा पद्धतीने मुलगी जरा लाजते माझी. हे आमचे आचारी.
पुरवणी केली टेस्ट
तर मित्रांनो, आपण हा सगळा व्हिडिओ शूट केला, पण यांनी आपल्याला विचारलं पण नाही भाजी टेस्ट करायची का. अतिशय सुंदर असा वास येतोय, तर कृपया आम्हाला थोडं टेस्टला द्या. आता वाजलेले साडेसहा, जेवायला भरपूर वेळ आहे अजून.
विचारलं नाही.
बाबा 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 बाबा.
चम्मच होता.
तर ही आहे ग्रेव्ही आणि हा आहे पीस. तर आपण पहिले ग्रेव्ही ट्राय करूया.
गरम आहे,
खुशबू तर फार सुंदर येते, हॉटेलपेक्षाही भारी भाजी घरी बनलेली आहे.
गरम आहे पोळ्या.
रहा नहीं जाता.
ताई ताई इथं दाखव.
हम्म, सगळं परफेक्ट आहे. तर आपण पीस ट्राय करू आता. कॅमेरामॅन जरा जवळ या. आपण आता पीस ट्राय करूया.
ठेवू का उतरून?
हम्म, मस्त शिजली आहे. मस्त कांदा कापायचा, पापड भाजायचा, बीट कापायचं आणि चिकन खायचं, तंदुरुस्त राहायचं.
पटकन खालून.
Thank you. मित्रांनो, आपली भाजी जेवण होईपर्यंत गरम राहावी त्यासाठी हा आहार आणलेला आहे तव्यावर आणि त्याच्यावर ही भाजी आहे. म्हणजे भाजी आपली कंटिन्यू गरम राहील जेवण संपेपर्यंत. तर मित्रांनो, आपलं ताट आता तयार झालेलं आहे. हे आहे चिकनचं सूप, हे आहे चिकनची ग्रेव्ही भाजी, भात आणि भाकरींच्या ठिकाणी चपाती केलेली आहे, कांदा, लिंबू आणि नागलीचा पापड. तर प्रतीक भाऊ, आम्हाला टेस्ट करून सांगा, कारण भाजी बनताना तुम्ही खेळायला गेले होते. आम्ही टेस्ट घेतलेली आहे, पण तुमचाही सल्ला फार मोलाचा आहे.
एकदम मस्त आहे.
हां, सुंदर अशी भाजी झाली आहे आणि या भाजीसाठी पूर्वा गुंजाळ, प्रीती गुंजाळ यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं. प्रतीक गुंजाळ गैरहजर होते. सूपची क्वालिटी कशी आहे ते पण सांगा.
मस्त आहे.
तर चला मित्रांनो, आता आम्ही जेवण करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.